आणि प्रमुख अतिथी दीपकजी पाटील हे सर स्वागत. आजच्या या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने उपस्थित असलेले या मंडपात बसलेले साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे कर्मचारी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलेला आहे. रामदास लाडे हे या हिंदू बेडसे विद्यालयातून शिपाई म्हणून निवृत्त झालेले आहेत. आजचे जे आमचे प्रमुख अतिथी आहेत दीपक बालू पाटील यांचं मूळ गाव शडवेल पकडून आहे.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय गर्जा महाराष्ट्र माझा.
Wait wait wait.
महान भारत देश बनवला, ज्यांनी हा महान देश बनवला, त्यांनी हा महान देश घडवला. परत निरीक्षण करत आहेत. प्रथ- पहिला पथक आहे एन सी सी मुले, या पथकाचे नेतृत्व करीत आहे यशोदीप मेरे मोरे. मार्गदर्शक शिक्षक आहे कमांडिंग ऑफिसर मनीष दादा सोनवणे. दो दुसऱ्या नंबरचे पथक आहे एम सी सी मुली, या पथकाचे नेतृत्व करीत आहे तेजस्विनी आकलाडे. मार्गदर्शक शिक्षिका आहेत श्रीमती वनमाला साळुंके. एन सी सी चे धुळे जिल्ह्यातील सगळ्यात मोठे पथक म्हणजे न्यू इंग्लिश स्कूलचे तिरंग्याला मानवंदना देत आहे. दुसरे पथक आहे मुली एम सी सी मुली, या पथकाचे नेतृत्व करीत आहे तेजस्विनी आकलाडे. पुढील पथक तिरंग्याला मानवंदना देत आहे एम सी सी मुले श्री पंकज पाटील सरांकडे.
या दिमाखदार अशा संचलनानंतर आपण वळूया आता प्रमुख भूमिका होती. I B N लोकमतच्या उभारणीत तसेच लोकांनी हे चॅनल का पाहावं हे ठरवणाऱ्या स्ट्रॅची स्ट्रॅटेजी टीमचे ते महत्त्वाचे सदस्य होते. त्यानंतर सी एन बी सी या बिझनेस चॅनलमध्ये काम करतात.
सेक्रेटरी भैयासाहेब अनिल सोनवणे यांनी करावं आणि
दिनाच्या निमित्ताने विद्यालयाने चांद्रयान तीनची प्रत्यक्ष प्रतिकृती साकारून मोहिमेतील शास्त्रज्ञ, संशोधक, तंत्रध्यास मूर्तींना वसुधैव कुटुंबकम, one earth, one family, one future. G ट्वेंटीचा जगातील विकसित आणि विकसनशील देशाचा राष्ट्रगत असून यात हवामान बदल, शाश्वत ऊर्जा अशा वैश्विक
विश्व में शांति लाएंगे, हर मुश्किल को विश्व में शांति लाएंगे, हर मुश्किल को हराएंगे. अब होगा विश्व खुशहाल, होगा विश्व खुशहाल, हमारा होगा विश्व खुशहाल.
G twenty, G twenty, G twenty, G twenty.
सरहद सीमा ना रही कोई, हर राष्ट्र हुआ एक सूत्र में,
राष्ट्र हुआ एक सूत्र में.
सब मिलकर जश्न मनाएंगे, हर देश को स्वस्थ बनाएंगे,
देश को स्वस्थ बनाएंगे.
अर्थव्यवस्था भी सुधरे, स्वास्थ्य व्यवस्था भी सुधरे.
जंगल में मोर होना चाहिए, जंगल मोर होना चाहिए, खुशियों का दौर होना चाहिए. मैं तो आपसे बातें करूंगा ही, सिर्फ आप आपके तालियों का शोर होना चाहिए. या संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आमच्या विद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर अण्णासाहेब एन डी नांद्रे यांनी अकराशे रुपये देऊ केलेले आहेत. धन्यवाद अण्णासाहेब. आदिवासी हॉस्टेलच्या अधीक्षका श्रीमती इंदिरा चव्हाण मॅडम यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी दोनशे एकावन्न रुपये देऊ केलेले आहेत. धन्यवाद मॅडम.